मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपली SP live Marathi आणि न्यूज 18 रिपोर्टमध्ये. आज आपण किल्ले धारूर शहरामध्ये आहोत. नगरपरिषद निवडणूक 2025 हा निवडणूक रणसंग्राम या ठिकाणी चालू आहे आणि एकंदरीत पाहिलं तर या शहरामध्ये अटीतटीची लढत चालू आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गट व शरद पवार गट तुतारी अशी एकूण तिरंगी लढत या शहरामध्ये होत आहे. त्याचप्रमाणे धनुष्यबाणावरही शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी उभा आहे. तर एकंदरीत पाहिलं तर तिरंगी लढतीमध्ये आपल्या शहरातील सुनीलजी कावळे आपल्यासोबत आहेत, जे की पत्रकारिता व सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर राहिले आहेत. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की मागील काळामध्ये त्यांनी या वार्डामध्ये कुठले कुठले प्रश्न सोडवले आणि नागरिकांचा प्रतिसाद त्यांना कशा प्रकारे लाभत आहे. स्वागत आहे सुनीलराव कावळे आपले SP live Marathi व न्यूज 18 रिपोर्टमध्ये.
नमस्कार. आज या ठिकाणी SP live आणि न्यूज 18 रिपोर्टर चॅनलच्या माध्यमातून मी सर्व प्रभाग क्रमांक 4 मधील मतदार बंधूंना आणि भगिनींना प्रथमतः आवाहन करेल की माझ्या मातोश्री शांताबाई कोंडीबा कावळे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी आणि येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि या माझ्या मातोश्रीच्या माध्यमातून मी या प्रभागामध्ये उमेदवारी लढवत आहे. माझ्यासोबत OBC महिला गटामधून डॉक्टर आकांक्षा संजय फावडे हे माझ्यासोबत उमेदवारी लढवत आहेत. तसेच धारूर शहरातून अध्यक्षपदासाठी बालासाहेब रामराव जाधव यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दिलेली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद धारूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळत आहे आणि हा आमच्या प्रभाग 4 मध्ये देखील आम्ही मागील 7 वर्षापासून प्रकाशदादा सोळंके यांच्या माध्यमातून अनेक विषय मार्गी लावण्याचे काम या ठिकाणी केलेले आहे.
तर आपण या ठिकाणी या शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या सामाजिक कार्यात अग्रेसर आहात. त्याचप्रमाणे लोकांच्या या वृत्तपत्राच्या माध्यमातून सामाजिक भान ठेवून या लोकांचे आपण प्रश्न सोडवत आहात. आपल्या माध्यमातून झालेले सामाजिक कार्य आपल्या प्रेक्षकापुढे मांडा.
या ठिकाणी मागच्या 7 वर्षामध्ये आम्ही सर्व सहकाऱ्यांनी मिळून या प्रभागातील संजय गांधी व श्रामबाळ योजनेतील लाभार्थ्यांना जवळपास 350 लाभार्थ्यांना आम्ही या योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून प्रति महिना 1,500 रुपये असं अनुदान वंचितांना दिले जातं. तसेच कुटुंब अर्थसहाय्य योजना असेल, कुटुंब अर्थसहाय्य योजनेच्या माध्यमातून ज्या लेकरांचे छत्र हरवलं आहे अशा लेकरांना 2200 रुपये महिना शासनाच्या वतीने दिला जातो. या योजनेचे देखील आम्ही अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे. स्वस्त धान्य असेल, रॅशन कार्ड मिळवून दिलेले आहेत. तसेच आयुष्यमान भारत कार्ड असेल, ई श्रम कार्ड असेल, अशा विविध शासनाच्या योजना आहेत. तसेच महत्त्वाची पंतप्रधान घरकुल योजना जे गोरगरिबांच्या घराचं स्वप्न पूर्ण करत आहे, या योजनेचे देखील आम्ही जवळपास 35 ते 40 लाभार्थ्यांना या योजनेचा आम्ही लाभ मिळवून दिलेला आहे.
आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडणूक लढत आहात, तर हाच पक्ष आपण का या ठिकाणी निवडला?
मागील 7 वर्षापासून मी या पक्षामध्ये काम करत आहे. मध्यंतरी काही कारणाने मी या पक्षापासून दुरावलो होतो. परत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पक्षाने मला जवळ केले आहे, माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. आमदार प्रकाशदादा सोळंके असतील, जयसिंग भैया सोळंके असतील, अध्यक्षपदाचे उमेदवार बालाभाऊ जाधव असतील, शहराध्यक्ष डॉक्टर मयूर सावंत असतील, यांनी माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. मी एक सर्वसाधारण कुटुंबामधील एक तरुण आहे. माझं या प्रभागामध्ये एकच कुटुंब आहे आणि एक कुटुंब असताना देखील सर्वसाधारण कुटुंबातील कार्यकर्त्याला पुढं आणण्याचं काम प्रकाशदादा यांनी केलेलं आहे. हे याचा आनंद या प्रभागातील प्रत्येक नागरिकाला आहे. आणि जेव्हा आम्ही नागरिकांमध्ये जात आहोत, मतदान मागत आहोत, तर आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रकाशदादांची खरोखरच या ठिकाणी इथला प्रत्येक मतदार आभार मानत आहे की अशा कार्यकर्त्यांना जर का पक्ष न्याय देत असेल तर नक्कीच हा पक्ष चांगला आहे, अशी भावना येथील नागरिक बोलून दाखवत आहेत.
एका बाजूने धनदांडगे आणि आपण एक सामाजिक कार्यकर्ते आहात, तर आपल्याला कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरे जायचे आहे आणि या ठिकाणी नागरिक धनवानांना मतदान देतील का आपल्या सामाजिक कार्याला मतदान देतील, काय वाटतं आपल्याला?
एक लक्षात घ्या की या ठिकाणी ही निवडणूक जी आहे ही खरोखरच जो काम व्यक्ती करत आलेला आहे आणि ज्यानं काम केले आहे नक्कीच जनता यांनाच न्याय देणार आहे, यामध्ये मला कसलीही शंका नाही. एक लक्षात घ्या, पैसा जो असतो पैसा हा कायम नाहीये. पैसा आज तुम्हाला 10,000 5,000 कुणी देत असेल तर तो मर्यादित काळापुरता आहे. आणि मला चांगलं विश्वास आहे मला की जनता अशा लोकांना कधीही निवडून देणार नाही आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसालाच न्याय देणार आहे. आणि असं जरी असलं काय तरी आम्ही कुठेही मतदाराला भेटण्यात कमी पडत नाहीत किंवा त्यांचं काम करण्यामध्ये कमी पडत नाहीत. मला एकच म्हणायचं जनतेला की जे उमेदवार तुमच्या समोर आहेत, माझे प्रतिस्पर्धी आहेत, त्यांना एकच विचारा की तुम्ही मागच्या 9 वर्षामध्ये एखादा अर्ज, एखाद्या प्रभाग 4 मधील एखादा अर्ज, एखाद्या येथील समस्याबद्दल अर्ज किंवा संजय गांधी श्रावणबाळचा एक अर्ज तुम्ही भरलाय का, याचं जर का तुमच्याकडं उत्तर असेल तर मी या ठिकाणी थांबतो आणि तुम्हाला मी पाठिंबा देतो. असा एक अर्ज मला दाखवावा. तुतारीचा उमेदवार असेल किंवा तो इतर पक्षाचा उमेदवार असेल, यांना मला एक असा फॉर्म अर्ज दाखवावा की मी येथील नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी मी एखादा अर्ज दिलेला आहे, एवढंच सांगेल. त्याच्यामुळं मला नक्कीच जनतेचे विश्वास आहे आणि जनता मला निवडून देईल, यात कसली शंका नाही.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये कुठल्या समस्या आहेत की आजही त्या सुटलेल्या नाहीत आपण पुढील काळामध्ये त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात?
एक लक्षात घ्या, मी मागच्या अनेक दिवसापासून राजकारणामध्ये आहे आणि राजकारण करत असताना माझ्या पद्धतीने जी काही समस्या आहे ते सोडवण्याचे काम केलेलं आहे. मात्र या ठिकाणी उमेदवार आम्ही या प्रभागाचे असे केले, या प्रभागाचे तसे केले म्हणून मोठ्या मोठ्या घोषणा करत आहेत. मात्र या प्रभागामध्ये मागच्या काळामध्ये पाण्यासाठी येथील महिलांना, माझ्या बंधूंना एवढा त्रास सहन करावा लागलाय. त्या टायमाला येथील जे आज उमेदवार आहेत एकही समोर आलेला नाही. या ठिकाणी स्वच्छतेचा प्रश्न आहे, या ठिकाणी नालीचा प्रश्न आहे. या प्रभागात जर तुम्ही फिरलात तर तुम्हाला लक्षात येईल की रस्त्याची काय अवस्था झालेली आहे. आणि या ठिकाणचे उमेदवार म्हणतात की आम्ही सत्तेमध्ये नव्हतात. मग तुम्ही सत्तेमध्ये नव्हतात तर नगरसेवक कोण होतं या प्रभागाचं, याचं अवलोकन या येथील लोकांना केलं पाहिजे की या प्रभागावर कुणाचं आतापासून राज्य आहे, कुणी कोण किती वेळेस नगरसेवक झालं, मग ते सत्तेत नव्हते का? मग सत्तेत असणंच गरजेचं आहे का? सत्तेत असल्यासच काम होतेत का? मागच्या 4 वर्षामध्ये मी येथील काही नाल्याचा प्रश्न असेल, येथील ढापेचे प्रश्न असतील, येथील अनेक प्रश्न मार्गी लावण्याचे मी प्रयत्न केलाय. मग मी नगरसेवक होतो का? मी काय पदाधिकारी होतो का? काय मी कोणता मोठा उद्योगपती आहे का? असं काही नाही. असं कोणतं पद लागत नाही समस्या सोडवण्यासाठी, फक्त एक माध्यम आहे. परंतु येथील लोक फक्त सांगतात की आम्ही सत्तेमध्ये नव्हतो. मग तुम्ही आता तरी सत्तेत येणार आहात का? मग आता बी सत्तेत येणार नसाल तर मग तुम्ही कशाला निवडणूक लढायला लागलात? तुम्ही निवडणूक नाही लढली पाहिजे. आम्ही सत्तेत येऊ नाही येऊ, आम्ही काम करत राहणार आहोत. येथील प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आपण या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहात, जनतेचे प्रश्न सोडवता. आज आपण या ठिकाणी मतदान रूपी जनतेला काय आवाहन कराल आणि मतदानाने आपल्याला का साथ द्यावी, काय सांगाल याबद्दल?
मी येथील प्रभाग क्रमांक 4 मधील मतदार बंधूंना एकच आवाहन करेल की मी आज तुमच्या समोर मत मागण्यासाठी येत आहे, तर मी मत मागण्यासाठी मी माझ्या कामाची पावती म्हणून मत मागण्यासाठी येत आहे आणि नक्कीच तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार आहे, यात कसलीही शंका नाही. परंतु प्रत्येक उमेदवाराला तुम्ही विचारलं पाहिजे की तुम्ही काय काम करणार आहात आणि तुम्ही आजपासून काय काम केले आहेत. म्हणून या ठिकाणी जनतेचे या ठिकाणी मतदार बंधूंना मी एकच आवाहन करणार आहे की तुम्ही योग्यच उमेदवार निवडावा आणि योग्यच माणसाला मतदान करावा. आम्ही म्हणत नाहीत आम्ही योग्य आहेत, परंतु तुमच्या जो डोक्याला जर पटतं ते तुम्ही योग्य उमेदवार निवडावा. उद्या अनेक अनेक प्रश्न आहेत या भागातील, घरकुल योजना आपल्याला अजून मोठ्या प्रमाणावर राबवायची आहे आणि अशामध्ये जर का जनतेनं माझ्यावर विश्वास टाकला तर मी नगरसेवक नसताना किंवा कोणता पदाधिकारी नसताना मी एवढे काम करू शकतो. तर मला जर तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला तर मी यापेक्षाही मोठ्या प्रमाणात काम करील. एक वजं समजीन माझ्यावर की या जनतेनं माझ्या डोक्यावर वजं दिले आणि मला हे वजं पेलायचं आहे, यामध्ये कसली शंका नाही. मी लोकांचे 100% प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
हे होते आपल्यासोबत वार्ड क्रमांक 4 मधील सुनीलजी कावळे, ज्यांनी की गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये राहून सतत जनतेचे प्रश्न सोडवले. आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून देखील जनतेचे प्रश्न सोडवले. श्रावणबाळ असेल, संजय गांधी असेल किंवा आपल्या वार्डातील प्रश्न असतील, ते आमदार प्रकाश सोळंके यांच्या माध्यमातून देखील त्यांनी अनेक कामं केले आहेत. मात्र जनता आज त्यांना कशा प्रकारे प्रतिसाद देते हे पाहणे गरजेचे आहे. Govardhan Bade, SP Marathi news report, Kille Dharur, Beed.